खरं म्हणजे आज हा इथं कार्यक्रम करायचा हे मी त्यांना काल सांगितलं. 2 दिवसात हा कार्यक्रम ठरवला. माझी कल्पना होती 13 तारखेला करायचं, पण अलीकडे गेल्या वर्षी मी इथे येऊन गेलो होतो आणि ही जागा मला इतकी आवडली आणि मी मध्ये आजारी पडलो तरी सुद्धा माझी सगळ्या काळजी केली. हे अभियंता भवन आहे, तिथं पुण्यातले सगळे अभियंता येतात, सगळ्या ब्रँचेसचे अभियंता इथं येतात आणि तिथं जे सगळं डिस्कशन होतं, टेक्निकल रिपोर्ट्स होतात, अनेक अभ्यास होतात, हे सगळे आपल्या आपल्या तज्ज्ञांच्याच होतात. पण हे ज्ञान हल्ली मराठीत लोकांच्यापर्यंत पोचत नाही. मोठे मोठे प्रोजेक्ट्स होतात, स्मार्ट सिटी होती, मोठे मेट्रो होते, अनेक ठिकाणी बुलडोझरने बिल्डिंग पाडतात, लोकांना कळत नाही काय केलं ते. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत की शासकीय जे प्रकल्प असतात किंवा कुठलेही असे मोठे मोठे गोष्टी असतात, ह्यासाठी खूप इंजिनिअरिंग, डिझाईन, खूप कन्स्ट्रक्शन, डिस्ट्रक्शन अनेक गोष्टी होत असतात. त्यासाठी प्रचंड पैसा लागतो आणि एकदा त्यांनी ठरवलं की काही झालं तरी ते करतातच. पण हे करत असताना लोकांच्या भावना लक्षात घेतल्या जात नाही, त्यांच्या रास्त काही मागण्या असतात त्या माहिती असतात, लोकांना जे सहज कळत असतात ते त्यांना कळत असतं, पण ते पेपरात फक्त कळत असतात. ते केलेलं ज्ञान जर आपण खालच्या लोकांना दिलं तरच ते प्रोजेक्ट नीट होऊ शकेल. आत्ता तुम्ही बघितलं असेल, बहुतेक प्रत्येक प्रोजेक्टला समाजाचा विरोध होतो. कुणी बंदर करायचं, लोक उभे राहतात, रस्ता करायचा, लोक विरोध करतात, प्रत्येक गोष्टीला विरोध होतो. याचं कारण काय आहे की त्यांना माहिती नसतं की कशासाठी करतो, काय उपयोग होणार. तर ह्यासाठी की टेक्निकल नॉलेज हे सगळ्या समाजापर्यंत जाणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. या दृष्टिकोनातून अभियंता भवन हे त्याचं मुख्य केंद्र व्हावं असं मला वाटतं. पुण्यामधले सगळे इंजिनियर आहेत म्हणून मी म्हणतो पुणे जिल्हा हा जिल्हा हा स्टार्ट व्हावा, इथलं अभियंता लोकल सेंटर आणि आमचं ज्ञानदीप फौंडेशन, आम्ही काय करू, तुमचं टेक्निकल नॉलेज तुम्ही करा, ते आम्ही फक्त मराठीत सगळ्या लोकांच्यापर्यंत पोहोचवू. आता दुसरी गोष्ट, माझे अनेक इथे विद्यार्थी आहेत, अनेक मित्र आहेत, सरांची सुद्धा मित्र असले अनेक पर्यावरणामध्ये तज्ज्ञ आहेत, पण कुणाला वेळ नाही इथे यायला. आणि त्यातल्या त्यात मराठी म्हटलं तर अजिबातच येणार नाही. इंग्लिशमध्ये असतं तर आलं असतं, पेपर असतं तर लगेच आले असते, परंतु मराठीत बोलणार काय करणार आम्हाला माहितीच आहे. तर ही गोष्ट आहे, तर लोकांना आयव्हरी टॉवर्समध्ये काम करायची सवय झाली, खालच्या बाजूला समाजाकडे जायचं लक्षच नाही. हे काय आम्ही सांगतो ते करतात, पैसे राजकारणी लोकांच्याकडनं आणि पेपरमधून आपल्याला टेक्निकल माहिती कळते, टेक्निकल लोकांच्याकडनं कधीच कळत नाही. तर हे आपल्याला कळलं पाहिजे. टेक्निकल सगळे पेपर्स मी मराठीत करणार आहे. पुन्हा लोकांना इथे यायची वेळ नाही, त्यांना त्यांची कामं आहे, त्यामुळे सभा याच्या पुढे चालणार नाही. चालेल ते नेटवरनंच त्यांच्या घरी गेल्या बसून आरामात बसून जर ऐकेल ते फक्त नेटवरनं कळेल. म्हणून आमचा कल्पना अशी आहे की हे सगळ्या पुढचं डिस्कशन आहे हे आमच्या पुणे शहराच्या वेबसाईटवरनं होईल. माय पुणे म्हणून वेबसाईट मी केली आहे. आत्ता जे आलेले नाही ते सगळे ह्याच्यामध्ये राहतील. ही सुरुवात आहे. ही सुरुवात का केली की मला 2 दिवसांनी मी अमेरिकेला चाललो, 6 महिन्याच्या अमेरिकेला जाणार, मग 6 महिन्यांनी इकडे येणार. हे 6 महिन्याच्या मध्ये आमच्या लोकांनी पुढे इथंच कार्यक्रम करावे अशी कल्पना आहे. आणि सराफ सरांच्याकडे मी ही सगळी जबाबदारी देणार आहे. mypune.net ही वेबसाईट पूर्णपणे त्यांनी चालवावी. केवळ त्याच्यामध्ये पर्यावरणच नव्हे तर साहित्य असू दे, संस्कृती असू दे, पर्यटन स्थळ असू दे, सगळ्या ज्या काही गोष्टी असतील, लोकांना आवडणारं संगीत असू दे, साहित्य असू दे, गोष्टी असू दे, सगळ्या गोष्टी आपण त्याच्यावर मराठीतनं घालाव्या. आणि मराठीतनं घालताना मराठीचं प्रेम निर्माण व्हायला पाहिजे. मराठी विज्ञान परिषदेसारखं मला संस्कृतमध्ये नको आहे, सर्वसामान्य भाषा आहे ती वापरायची आहे, ते शब्द वापरायचे, फक्त कम्युनिकेशन पाहिजे.